शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात जे आश्वासन या ठिकाणी आमच्या सरकारने दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करणारच आहोत. पण आमचे माननीय उद्धवजी हे नेहमी मी कर्जमाफी केली, मी कर्जमाफी केली हे सांगत असतात, म्हणून आपल्या फक्त नजरेस आणून देतो की महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफीची योजना त्यांनी घोषित केली होती. त्यावेळी त्यांनी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची कर्जमाफी केली होती, वीस हजार पाचशे कोटी रुपयाची. त्याच्या तीन वर्ष आधी आमच्याही सरकारने, मी मुख्यमंत्री असताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी केली होती. त्याच्यामध्ये अठरा हजार सातशे बासष्ट कोटी आणि नंतर एकोणीसशे कोटी अशी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची तेव्हाही कर्जमाफी केली होती. त्यामुळे उद्धवजींनी काहीतरी वेगळं केलं असं नाहीये, आधीच्या सरकारने केलं होतं. उलट उद्धवजींनी जे पन्नास हजार रुपये नियमित कर्ज धारकांना द्यायचं कबूल केलं होतं, अडीच वर्षात फुटकी कवडी दिली नाही.
नियमित कर्ज ते आपण फेडले.
ती सगळी ज्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळी आम्ही जवळपास पाच हजार कोटी रुपये हे त्यावेळी दिले.
मग ते
आणि मी हा आकडा याकरता सांगतो की आपण एक लक्षात ठेवा, वीस हजार कोटी रुपयाचं त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफी केली. आम्ही तर आता जे कम्पेन्सेशन देतो ते अठरा हजार कोटीचं आहे. म्हणजे अठरा नाही, ते खरडून गेलेल्या जमिनीचा विषय केला तर एकवीस हजार कोटीचा आहे. एकवीस हजार कोटी रुपयाचं तर थेट कम्पेन्सेशन आम्ही देतो. त्यामुळे आम्ही कुठेही आमच्या घोषणेपासून दूर गेलेलो नाही. पण आज कर्जमाफी करण्यापेक्षा थेट मदत करणं हे जास्त महत्वाचं आहे. कारण कर्जमाफी केली तरी तो आपल्या जमिनीवर माती कुठनं आणणार आहे, तो आपल्या पुढच्या हंगामामध्ये पैसे कुठनं आणणार आहे. आणि म्हणून कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही कुठेही मागे हटलेलो नाही, ती देखील आम्ही करू. पण आज जी थेट मदत करणं हे गरजेचं आहे, ती थेट मदत आता राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
और सर, एक सवाल ये भी है कि आपकी सरकार की तरफ से किसानों को मदद की जा रही है, लेकिन कई जो किसान हैं, जो उनके परिवार वाले हैं, उनके पास शायद वो दस्तावेज, वो डॉक्यूमेंट्स नहीं होंगे। क्या उन किसानों को भी ये सहायता दी जाएगी?
देखिए, इसके लिए दस्तावेज की आवश्यकता ही नहीं है. ये हमने अपने स्तर पर लिया है. इसका वैलिडेशन भी हम कर रहे हैं, इसका एग्रीस्टैक का अकाउंट भी हमारे पास है, तो इसलिए उनको कोई दस्तावेज देने की जरूरत नहीं है. इसका सर्वे भी हम लोग करते हैं, उसका वैलिडेशन भी हम लोग करते हैं, उसको उनके सात बारह के अनुसार उस गट में क्या क्या है उसकी एंट्री भी हम लोग करते हैं, उसको एग्रीस्टैक के साथ जोड़ते भी हम लोग हैं और उसमें पैसा भी हम लोग डालते हैं. चला,
अनेक ठिकाणी
शेतकऱ्यांची अद्याप नोंदणी झालेली नाही. आपल्याकडे एक कोटी बहात्तर लाख खातेदार शेतकरी आहेत, त्यातले एक कोटी सतरा लाख शेतकऱ्यांची काही ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी झाली. तर उर्वरित शेतकऱ्यांचा कसा
असं आहे की ॲग्रीस्टॅक मध्ये कोणाची नोंदणी झाली आहे माहितीये का? ऍक्टिव्ह शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे, ऍबसेंटी शेतकरी यांची नोंदणी नाही. मुंबईमधले अनेक लोक असे आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी शेती घेऊन ठेवली आहे, पण ते शेती करत नाहीत, त्यांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून शेती घेऊन ठेवलेली आहे. ऍक्टिव्ह शेतकऱ्यांची सगळ्यांची ॲग्रीस्टॅक मध्ये नोंदणी आम्ही केलेली आहे. मला सांगताना आनंद वाटतो, देशामध्ये पहिल्या नंबरवर महाराष्ट्र ॲग्रीस्टॅक मध्ये सर्वाधिक नोंदणी ही महाराष्ट्राने केली आहे. आणि एखादा शेतकरी असा असेल की त्याची ॲग्रीस्टॅक मध्ये नोंदणी नाही, तर त्याला एवढंच करावं लागेल की ई केवायसी करावं लागेल, कम्पेन्सेशन त्याला पण मिळणार आहे. पण ॲग्रीस्टॅकचा उपयोग का करतोय की ई केवायसी करावी लागू नये म्हणून, ई केवायसी ला थोडा वेळ लागेल म्हणून आपण करतोय. आमच्या मते जवळजवळ शंभर टक्के ज्यांना कम्पेन्सेशन द्यायचं आहे, एखाद टक्का वाटल्यास बाजूला ठेवू, पण नव्याण्णव टक्के शेतकरी ज्यांना कम्पेन्सेशन द्यायचं आहे ते ॲग्रीस्टॅकच्या डेटामध्ये उपलब्ध आहे.
सर, मत्स्यशेतीच्या बाबतीत मराठवाड्यात मत्स्यशेतीत देखील मोठं नुकसान आहे.
हा, ते तुम्ही चांगलं सांगितलं, ते मी सांगायचं विसरलो. मत्स्य शेतीच्या बाबतीतही आपण त्या ठिकाणी जी काही नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई आपण देतो आहोत. आणि जवळपास मत्स्य शेती करता, त्याच्यानंतर काही ठिकाणी बोटींचं नुकसान झालेलं आहे, त्याही करता आपण नुकसान भरपाई देतो आहोत. आपण शंभर कोटी रुपये त्याकरता वेगळे राखून ठेवले. चला.